काय बोलावं भावा बहिणींना तुम्हाला, पण तरी पण बोलते. ती म्हणतात ना आपलं कुठंतरी मन मोकळं करावं लागतं. आणि असं आपल्याला तुम्हाला सांगते जीवा भावातलं कुणी एवढं जवळचं नाही की त्याच्यापाशी मन मोकळं करावं. तुम्हाला सांगते मी जी काय असेल ते तुम्हाला सांगते. आपली यूट्यूब फॅमिली आपलं जे सुख असेल ही दुःख असेल ती मी तुमच्यावर शेअर करत असते, त्यातून तुम्ही मला मार्ग बी सांगता. आता कुणी काय म्हणतंय कुणी काय म्हणतंय ह्याच्याकडे लक्ष द्यायला भावा बहिणींना माझी तेवढी मानसिक स्थितीच नाही की मी त्यांच्याकडे लक्ष द्यावं किंवा तुम्हाला सांगते त्यांच्या गोष्टी काय समजून घ्याव्या त्या किंवा त्यांचा राग रुसवा धरावा, ह्याच्याकडे मला तुम्हाला सांगते लक्ष द्यायला, कारण की माझं जितकं डोकं हे हे झालेलं आहे ना, त्यामुळे मी कुणावर लक्ष नाही देऊ शकत. बरोबर आहे का नाही? तर असतात काय भावा बहिणींचे प्रश्न पण असतात, त्यांची पण उत्तरं मला द्यावी लागतात. आणि जे आपले व्हिडिओ आहे तर भावा बहिणीनं बनवणारच आपण व्हिडिओ, बरोबर आहे का नाही? आता व्हिडिओ काय आपण तुम्हाला सांगते कुठल्या कारणामुळं किंवा ह्याच्यामुळं नव्हतं आपलं यूट्यूब चॅनल खोललं की त्यातून आपल्या चार पैशाची कुठेतरी मदत होती. त्या मदतीतून आपण तुम्हाला सांगते कुठेतरी जे आपल्यावरती संकट येणार असतं येतं त्याच्यातून आपण पैसा आहे तर सगळं आहे, नाही तर पैसा नाही तर काहीच नाही, बरोबर आहे का नाही? आणि त्यात तुम्हाला सांगते आम्हाला काय म्हणजे असं रान नाही रूम नाही कुठलं ही नाही की त्याच्यावर आपल्याला सगळ्या गोष्टी करायच्या ते, बरोबर आहे का नाही? कुठेतरी आहे आपलं चार पैशाचं साधन. ती एक म्हणतात घर एक मंदिर, घर मंदिर असतं भाऊ बहिणींनो. ती ज्या वेळेस तुम्हाला सांगते त्या घरात देव आहे त्यावेळेसच ती घर एक मंदिर असतं. तर देवाने आपल्या देवाच नेला तर घर घर राहिलं, मंदिर कुठलं राहिलं मला सांगा. हे मंदिर देवाचं देवारा, घरातला देवच नाही राहिला तर घर मंदिर राहिलं का? सगळं तै ही तैस नाही झाल्यावाने झालं घर दार. नीटनाटकं ठेवणारा माणूसच राहिलं नाही तर कसं राहणार आहे?
काडे मात्र तुम्हाला सांगते घाण पडत नव्हती. काडे काडे कशाला म्हणतात ना, एवढी घाण घाण कसली पटत नव्हती अजिबात. जिथल्या तिथं, जिकडची तिकडं स्वच्छ. ह्या टायमात तर सगळं काम बीम करून निवांत आपलं. असे झोपलेले जरी असायचे नाही तरी मला सारखी म्हणायची, ही भांडे इथं पडले, हे भांडे इथं ठेवू, ती भांडे तिथं पडले, ती भांडे तिथं ठेवू, जास्त भांड्याचं बोळणं करू नका, हे करू नका, ते नका. परत तुम्हाला सांगते ह्या चटणीतला चमचा काढला होता तर याव का चटणीतला चमचा तसाच ठेवू, परत तुम्हाला चटणी टाका यायची नाही, असं तसं लय म्हणजे प्रत्येक गोष्टीत तुम्हाला सांगते. मिरच्या घेतल्या होत्या मसाल्याला, मिरच्या ही नीट केल्या, त्या दोन किलो मिरच्या घेतलेल्या तो का तिकडे मी टपात ठेवल्या ते. हाय असं तुम्हाला सांगते सगळा तिचा परपंच हाय असा हे झालेला आहे. तर म्हणलं आता हे नीटनाटकं ठेवावं सगळं जिथल्या तिथं. आता किती काय झालं तर तुम्हाला सांगते, बस इथं इथली पण तुम्हाला सांगते सगळे करत्या धरतेली, आपण काय म्हणत नाही करणार धरणार नाही ते म्हणून करते, बरोबर आहे का नाही. पण आता येऊन जाऊन तुम्हाला सांगते आम्ही ह्या घरात असणार आता ते काय म्हण ठेवणार हे करणार. होय. त्याला बी कामाचा फोन आला होता, उद्या काम आहे वाटतं त्याला बी जायचं. बऱ्याच भाऊ बहिणींना आपलं त्याला बी समजून सांगितले, आम्ही काम करत जा, धाम करत जा, चार रुपये आपलं ठेवत जा. काय म्हणलं तुला ते काम केल्यावर मला?
त्याच्या आजच्या दिवस थांब म्हणलं होतं प्रश्न करू चालू. म्हणजे मला माणसं मला म्हणते आज झालं काय मला म्हणते बघा आज एक दोन दिवस झालं तर लगेच कामाला नाही आणलं त्याला. त्याला माणसं बोलतात म्हणून म्हणला आज जरा थांब जरा म्हणलं बरोबर चालू करू का.
जिथं बघल तिथं भावा बहिणींना आठवण आहे. तुम्हाला सांगते तेलाच्या बाटल्या किती भारी भारी आणल्या होत्या, गोळ्या औषध सारख्या गोळ्या औषध. आणि त्यात आपलं तुम्हाला सांगते ते शाना शिरतो कुणी बघणार नाही हो तुम्हाला खरं ते सांगते. आता ज्या टायमाला तुम्हाला सांगते आईचं असं झालं ना, आईचं असं झाल्यानंतर ना तीन दिवस तुम्हाला सांगते म्हणजे कालपर्यंत यायची जायची लोक ही करायची. रात्रीपासनं कुणी आलं म्हणजे आलं नाही गेलं नाही. मग आता आपल्या तर काय ह्यातलं एवढं मा माहीत नाही बरं का, पण आता ही रांगोळी ही ती काढतात ना, म्हणजे आता ही बघते ती बाबा कशाचं ती पाऊल कशाचं उमाडतात कशाचं नाही, असं ती रांगोळी हे काढायची होती. तर आपल्यात कुणी शहाणा सुरता माणूसच नव्हतं. मग आता काय करायचं, हाय असं तर आपण ठेवू शकत नाही ना, बरोबर आहे का नाही? तर त्यामुळं काय मग झालं, रांगोळी काढली. आता तिचं ले आता तिचं लेकच म्हणणार भाऊ बहिणींना मी, तिचं लेक होतं, परत मी होती. आता कसं आहे माहिती आहे का, सगळं विसरून आपल्याला सध्याची परिस्थिती ती नाही कुणावरती राग रुसवा धरायची किंवा काय करायची, किंवा मी धरणार पण नाही कुणावर राग रुसवा. कारण की कसं आहे माहिती आहे का, जे आपल्यापासलं सोनं होतं हेच आपण सोन्याला आपल्या हरवलं तर आता कोणाबरोबर राग रुसवा धरून राहायचं आहे, नाही राहू शकत आपण. जे आता आपलं जीवन आहे आपण हे करायचं, विसरण्यासारख्या तर ह्या गोष्टी नाही त्या बरं का विसरायला. जिंदगीर म्हणलं तर तुम्हाला सांगते विसरू शकत नाही. आई बापाचा शब्द दोनच शब्दच आहेत, पण ती समुद्र इतका मोठा असतो आई बापाचा शब्द. इथं रांगोळी हे काढली होती रात्री, पानाची माळ केली होती, रांगोळी लावली. कुणी आलं नाही गेलं नाही कुणी बघायला. मग आता कुणाची विश्वासावर बसता भावा बहिणीला, आपलं आपल्यालाच करावं लागतंय ना. आता आपला माणूस तुम्हाला हे झालंय म्हणल्यावर जेवढे आपल्या त्याच्या आत्म्याला शांतता देता येईल एवढं तर आपण प्रयत्न करणार करण्याचा. आता माहिती तर आपल्याला काहीच नाही, पण तुम्हाला सांगते तुम्हाला आम्हाला सांगून सारखं करायचा प्रयत्न करायचा. मग काढली रात्री रांगोळी, बाहेरच झोपलो होतो, परत आलो घरात. आता सकाळी ते रांगोळीवरचा छाप बघितला होता बरं का, छाप बघितला, पण आता ते नेमकं काय आहे माहीत नाही. पण असं लहान मुलाचं असं कसं दोन पाऊल असते तर ही, आता मी काय त्याचा फोटो काढला नाही किंवा काय नाही बरं का, पण असं थोडं असं दोन पाऊल कसं असतं बारकं बारकं तसं उमाटलं होतं दोन, कारण की ते पूर्ण प्लेन असं केलेलं होतं आम्ही, पूर्ण प्लेन जी गुलालाची जी रांगोळी काढली होती असं पूर्ण प्लेन केलं होतं. आता एक दोन तीन आठ चौथा म्हणजे असं भ्या नाही गरज नाही काय काय सुद्धा वाटत नाही. तुम्हाला सांगते मी ह्याच घरात ह्याच घरात असते, अशीच बसलेली असायची मी, अशीच ती अशी असायची, मी अशी असायची, बोलत बसायचो.
आता काय आमच्या म्हणजे चुलतीचं ह्यांचं बी म्हणणं आहे की परत तुम्हाला सांगते आमच्या घरातल्या माणसांचे बी म्हणणं मला म्हणतात की राहा योगिता, म्हणजे असं म्हणजे चांगलं म्हणजे तेरा दिवस राहा मला म्हणते ती या बघ म्हणतात तुमच्या तरी ब तुमच्याशिवाय तरी कुणी बघणार आहे. आता हे हाय असं तर भावा बहिणींना आपण सोडून जाऊ शकतो का, तुम्ही सांगा की मला. हाय असं सोडून जायला येईल का, हाय असं सोडून जाऊ शकतो का आपण? आता मागचं मोरचं बघणारच आपल्या मागं कोणी नाही तर थोडं आपल्याला बी बघावं लागतंय. आता ह्यात तुम्हाला सांगते नावं ठेवणार तर ठेवणारच आहे की. कुणी म्हणतंय आतल्या गाठीची आहे, कुणी म्हणतंय बाहेर गाठीची आहे, कुणी म्हणतात तुझं खरं रूप काय आहे, कुणी म्हणतात की तू लई कपटी, तू लई ही अशी. कुणाला काय म्हणायचं ते म्हणू द्या का. शेवटी मी कसं म्हणणार आहे माहिती आहे का, शेवटी माझ्या आईच्या नशी आईच्या जीवाला माहिती आहे, माझ्या बापाच्या जीवाला माहिती आहे, शेवटी परमेश्वराच्या परमेश्वराला माहिती आहे. त्यामुळे तुम्ही आम्ही काय म्हणताय ह्याच्यावरती एवढं लक्ष देऊन आता सध्याच मी टेन्शनमध्ये आहे आणि अजून आता टेन्शन देणार तर देणारच आहे, ती काय बिगर टेन्शन देता राहणार आहे तिला सांगायला तुम्ही मला, ते टेन्शन देणार देणारच आहे की जेव्हा आपण चांगलं केलं तरी कधी आपल्याला चांगलं म्हणणार नाही, तिने वाईट केलं तर कधी आपल्याला चांगलं म्हणजे चांगलं केलं म्हणणार नाही. ते वाईटाला बी वाईटच म्हणणार आहे, ते चांगल्याला बी वाईटच म्हणणार आहे. म्हणजे पुरेपूर तुम्हाला सांगते असं हे केला प्रयत्न, म्हणजे असं कुठल्या गोष्टीचा आपल्याकडे त्रास नाही व्हावा असं केलं मी. महिनाभर तुम्हाला सांगते ती झोपून होते ना, असं जाग्या होते सगळं, तर असं संडास शेती झाल्यानंतर ना बाबा कपड्यांनी केल्यावरती केल्यावर असा त्रास नको, पैसे पैशाची कमतरता दवाखान्यात तरी पण त्यातून तुम्हाला सांगते त्यातून सुद्धा हे करून आहे ना की त्रास नको तिला कुठल्या गोष्टीचा हो, सगळं तिचं म्हणजे हे पिशव्या ही गो ही गोळ्या आहेत त्या कर्नाटकच्या, डायपर आणलं तर तिला बसत नव्हतं तर म्हणायची योगा साडेचारशे रुपये तू मोकळ्यात घालवले योगा मला म्हणायची. तर मी म्हणायची जाऊ दे आहे नको काय टेन्शन घेऊ. मग परत मी अजून मो मोठं डायपर घेऊन आणलेलं आहे, असं सगळं घरात आहे, आहे असं सगळं घरात. काय करायचं ते आता फोटो ही जी बनवून आणलेलं होतं ना ते म्हणतात की वर्षभर काय बघायचं नसतं वाटतं त्याचं तोंड, आणि ते झाकून म्हणजे असं लांब ठेवायचं असतं वाटतं फोटो. तर आता भावा बहिणींनो तुम्हाला सांगते, आपलं पण आता शाना सुरत्या तोंडाने असं बघणार नाही आपल्याला कोणी मागं म्हणून, त्यामुळे आता जी काय असेल ती गोष्टी आपल्याला तुम्हाला सांगते कराव्या लागणार आहे त्या. तर आता ती फोटो आहे ना, मला म्हणलं की लांब ठेवावं मी. तिचं कपाट आहे लय, म्हणजे असं तिला साड्या हे दिलेल्या घेतलेल्या लय जपू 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 करणार. तिचा डायपर आणायला काय असं हे. आणि दोन्ही आहे बाप ह्या कागदात आहे, एक एका कागदात समाटून गेले ती दोघं पण. तर आता हे मला नीट ठेवायचं आहे, व्यवस्थित ठेवायचं आहे. आता हे वर्षानंतरच काढायचं आहे वाटतं बाहेर, त्यामुळे हे नीट नाटकं ठेवणार आहे. आता मला ठेवायचं आहे ही सगळ्या गोष्टी. घरातला पसारा पण इकडं तिकडं सगळा हे झालेला आहे. तिची भांडी कुंडी हे सगळं काय असं पडले. आता तुमचं दाजी पण गेले ते दवाखान्यात गाडीवर, थोरल्या भावावर गेलाय माझे तुमचं दाजी. त्यांना काय झालंय रात्री, परवाच्या रात्री का कालच्या रात्री काहीतरी त्यांचा हात ही केला का ह्या कपाटाखाली घावलेला आहे ना, तर पूर्ण हात असा सुजलाय. तर त्यांना वळवायला याय नाही आणि काहीच व्हायला, पूर्ण असा लाल झालाय, सुजलाय हात त्यांचा. त्यामुळं मी त्यांना म्हणले की एक वेळ म्हणलं तुम्ही दवाखान्यात जा. तर तुमचं दाजी म्हणलं की आता योग्य तर आपल्याकडं आता सगळ्या गोष्टी भावा बहिणींना पैशाचं ॲडजस्ट करून सगळं करावं लागतं. तर मला म्हणलं की मी सरकारी दवाखान्यात जाऊन येतो. तर म्हणलं नका सरकारी दवाखान्यात म्हणलं परत फरक पडतोय नाही पडत, म्हणलं तुम्ही खाजगी दवाखान्यात जाऊन या. तर आता गेले ते ते दोघं जण दवाखान्यात, बघू आता डॉक्टर काय सांगतात काय नाही, देतात गोळ्या औषधं. आता मला पण हे पसारा सगळा आवरायचा होता, पण माझं आहे ना डोकं हिसलं दुखायला लागलं जरा, मग बसली होती मी पण. असलं नव्हतं पटत अहो अजिबात, लय स्वच्छ लय निर्मळ माझी आई होती, अजिबात असलं पटत नव्हतं, काय सुद्धा नव्हतं पटत. मी जरी असं उलिसा राडा केला किंवा ते हे केलं तर तुम्हाला सांगते नुसते अशी बडबड करायची म्हणायची, पण ती घेतल्या तिथं सगळ्या गोष्टी, अजिबात असं काहीच नव्हतं. आणि तुम्ही तर बघितलेलंच आहे, मला सांगायची गरजच नाही तुम्हाला काय. पण चला आता काय असतं, शेवटी होणाऱ्या गोष्टी होऊन गेल्या.